नमस्कार. शब्द हृदयातून या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. प्रेमाचा सहवास या आमच्या कथेला तुमच्याकडून मिळत असलेल्या भरभरून प्रेमाबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
सकाळी जेव्हा राधाने डोळे उघडले तर तिच्या अगदी चेहऱ्यासमोर एकदम जवळ त्याचा चेहरा होता. हँडसम. तिच्या तोंडून आपसुकच शब्द निघाले. खरंच फक्त मुलींनाच देव फुरसतमध्ये बनवत नाही तर मुलांनाही अगदी खूप वेळ घेऊन बनवतो, राधा मनात बोलली. तिने उठण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या 2.5 किलोवाला हात तिच्या नाजूक पोटावरती होता, त्यामुळे तिला तेथून उठणेही कठीण झाले होते. तिने जोर लावून त्याचा हात बाजूला केला आणि उठून बसली. जेव्हा तिचे स्वतःकडे लक्ष गेले आणि तिने अविश्वासाने डोळे मोठे करून ओठांवरती दोन्ही हात दाबून धरले. तिची साडी पूर्ण अस्ताव्यस्त झालेली होती. त्याचबरोबर इंद्राच्या अंगावरतीही शर्ट नव्हता. तिने थोडे निरखून पाहिल्यानंतर तिला त्याच्या खांद्यावर, छातीवर दाताचे लालसर व्रण दिसले. ती थोडी वाकून त्याच्याजवळ सरकून बघू लागली. हे काय आहे? तिने डोक्यावर जोर दिला. आत्ता तिचे डोके आणखी ठणकू लागले होते. त्याचबरोबर काही धूसर क्षण तिच्या डोळ्यांच्या पटलांवरती उमटले होते, जे हळुवारपणे तिच्या डोळ्यासमोरून फिरू लागले होते. तिला रात्रीचे इंद्राबरोबरचे काही क्षण आठवत होते, तर काही गोष्टी तिला अजिबात आठवत नव्हत्या. मी हे काय केले? ती अविश्वासाने इंद्राकडे बघत होती. त्याची लाल झालेली छाती आणि खांदा पाहून तिला खूप वाईट वाटू लागले होते. तिने हळूवार तिचा हात त्याच्या छातीवरून फिरवला आणि तिच्या डोळ्यातून एक अश्रू टपकला, जो सरळ इंद्राच्या उघड्या छातीवर जाऊन विसावला. ती आता उठून निघणारच तोपर्यंत इंद्राने तिच्या कमरेत हात घालून तिला ओढले आणि तिला स्वतःखाली ओढून तो तिच्यावरती रूढ झाला.
तिच्या घाबरलेल्या डोळ्यांमध्ये खोल खोल पाहत इंद्रा बोलला, रात्री काय बोलत होतीस? इंद्रा त्याचे ओठ अगदी तिच्या ओठापर्यंत नेऊन बोलला. तिला तिच्या ओठांच्या बाजूला त्याच्या गरम ओठांचा स्पर्श जाणवत होता. आता ती गोठून जाऊ लागली होती. सर. कुठे काय? काहीच नाही. ती तिच्या थरथरत्या ओठांनी बोलली. क्षणात त्याने तिच्या त्या थरथरणाऱ्या ओठांना काबीज केले. तो आत्ता खूप आक्रमक झाला होता आणि रात्री तिने दिलेल्या त्रासाचा पूर्ण बदला तिच्या ओठांवरती काढत होता. थोड्या वेळाने श्वास जड झाले तेव्हा त्याने तिला सोडले. I love you Radha. म्हणून त्याने तिच्या खांद्यावर डोके टेकवले. आणि त्याच्या या कृतीने ती आत्ता कमालीची लाजली आणि उठून बाथरूममध्ये पळाली. आता ते सर्वजण कॉन्फरन्सवरून मुंबईला परतले होते आणि त्यांचे डेली रुटीन चालू झाले होते. आता राधाचे सेमिस्टर संपत आले होते. उद्यापासून तिच्या फर्स्ट सेमिस्टरच्या एक्झाम सुरू होणार होत्या. ती अभ्यासावरती पूर्ण लक्ष देत होती. त्यामुळे ती रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत बसत असत. बऱ्याच वेळा ती श्रेया आणि वेदिकाबरोबर त्यांच्या रूममध्ये अभ्यास करत बसायची. या 2 दिवसात तर ती रूममध्ये गेलीही नव्हती. वेदिका आणि श्रेयाबरोबर अभ्यास करत ती त्यांच्याच रूममध्ये राहत होती आणि यामध्ये इंद्रा तिला अजिबात डिस्टर्ब करत नव्हता. तोही त्याच्या कामामध्ये अगदी बिझी होता. द वॉरियर्सचा प्रोजेक्टचा सेटअप पूर्णपणे सेट झाला होता आणि काहीच दिवसात त्यावरती ॲक्च्युअल वर्किंग चालू होणार होते. उद्या राधाचा शेवटचा पेपर होता. तो पेपर संपला की ती आता रिलॅक्स होणार होती. काहीतरी या मुलींचा बाहेर जाण्याचा प्लॅन ठरत होता. वेदिका आणि श्रेया आपापसात खुसूरफुसूर खुसूरफुसूर करत होत्या आणि राधा तिथे शेजारी बसून अभ्यास करत होती.
राधा, आपण उद्याचा पेपर झाला की बाहेर फिरायला जाऊ. 2-3 दिवस रिलॅक्स होऊन परत येऊ, काय म्हणतेस? चालेल ना? वेदिकाने अभ्यास करत बसलेल्या राधाकडे बघत विचारले. इंद्रा आत्ताच ऑफिसमधून आलेला होता. त्याला ऑफिसमधून यायला बराच उशीर झाला होता. परंतु आत्ता नवीन प्रोजेक्ट सुरू होणार होता तर सर्व गोष्टी पाहून चेक करत होता. अगदी थकून तो त्याच्या रूमकडे निघाला होता. आज त्याने जेवण ऑफिसमध्येच केलेले होते, त्यामुळे सरळ रूममध्ये जाऊन झोपणार होता. बरेच दिवस झाले त्याचे राधाबरोबर काहीच बोलणे झाले नव्हते. रात्री तो तिला ओझरता पाहून जात असत, परंतु तो तिला अजिबात डिस्टर्ब करत नव्हता. ती रूममध्ये नसल्यामुळे त्याला रात्री बराच वेळ झोपही लागत नसत. तिला मिठीत घेऊन झोपण्याची सवय जी त्याला लागली होती आणि तिला मिठीत घेऊन झोपल्याशिवाय त्याला शांत झोपही हल्ली लागत नव्हती. हल्ली राधा आणि तो आपापल्या कामांमध्ये व्यस्त होते. तो नवीन प्रोजेक्टमध्ये तर ती तिच्या एक्झाममध्ये, त्यामुळे ते एकमेकांना वेळही देऊ शकत नव्हते. ती त्याच्या आजूबाजूला कमीच असत होती. त्यामुळे काही दिवस तो रात्रभर या अंगावरून त्या अंगावर करत तळमळत असे. ती आजूबाजूला नाही म्हणून ऑफिसमधून थकून आलेला असूनही त्याला झोप लागत नव्हती. आजही आत्ता ऑफिसमधून तो आला होता आणि त्याच्या रूममध्ये जाणारे त्याचे पाय आपोआप श्रेया आणि वेदिकाच्या रूमकडे वळाले होते. कसे वळणार नाहीत? त्याची लाडकी प्रेमाची बायको जी आता त्या रूममध्ये जास्त राहत होती. जशी काही ही तिचीच रूम आहे आणि आपली दुसरी रूम आहे, त्या रूममध्ये आपला नवरा राहतो हे जणू ती पूर्णपणे विसरून गेली होती. ती आता त्याला तिथेच भेटेल हा त्याचा अंदाज अगदी खरा ठरला होता. ती एका हातात पेन्सिल पकडून वहीवरती काहीतरी करत होती. केसांच्या काही चुकारबटा तिच्या दुधाळ गालांवरती रेंगाळत होत्या. एकदम आकर्षक, सुंदर आणि निरागस तिचा चेहरा कितीही डोळ्यात साठवला तरी इंद्राचे मन भरत नव्हते. त्याला हल्ली कधीतरी दुरूनच तिचे दर्शन घडत असे आणि ती समोर दिसली की अगदी तहानेने व्याकुळ झालेल्या माणसाप्रमाणे त्याची हालत होत होती. तोही अगदी तहानेने व्याकुळ झालेला होता. त्यालाही तिच्या सहवासाची, तिच्या प्रेमाची आणि तिच्या मिठीची तहान जी लागली होती. तो श्रेयाच्या रूमच्या दरवाजात उभा राहून राधाकडे एकटक पाहत होता. ती अभ्यासात खूप मग्न होती आणि या दोन आगाऊ पोरी बाहेर जाण्याचा प्लॅन बनवत होत्या. राधा, मी तुला विचारत आहे, बाहेर जायचे ना? येणार आहेस का की नाही? श्रेयाने पुन्हा एकदा राधाला विचारले. नो, जोरात दरवाजाकडून आवाज आला. सर्वांनी एकसाथ दरवाजाकडे बघितले तर तो दारात उभा राहून अगदी अग्रेसिव्ह होऊन तिघींनाही बोलला. श्रेयाने आपल्या डोळ्यांवर असलेल्या लांबलचक भुवया वर खाली करून काय या आविर्भावात विचारले. यांना अचानक काय झाले? या आविर्भावात राधाने त्याच्याकडे बघितले. तिला कसे जाऊ देणार होता तो बाहेर? सांगा ना, कसे जाऊ देणार होता? एवढे दिवस घरात असूनही तिला मन भरून पाहता आले नव्हते, मन भरून मिठीत घेता आले नव्हते आणि पुन्हा काही दिवस ती बाहेर गेली तर इंद्रा अगदी वेडा झाला असता. तो तिला अजिबात स्वतःपासून दूर करू शकत नव्हता. कधी थोडीही डोळ्याच्या समोर नाही आली तर तिला डोळे भरून कधी एकदा पाहतो असे काही त्याला होत होते. हळूहळू राधाही त्याच्या प्रेमात पडली होती, परंतु तिने तिच्या अभ्यासाला प्रायोरिटी दिली होती, त्यामुळे ती त्यातच गुंग असायची.
ती कुठेही येणार नाही. इंद्रा दरवाजातून आतमध्ये आला आणि श्रेया आणि वेदिकासमोर उभा राहून त्यांना बोलला, भाई, पण का? वेदिकाने विचारले. तुम्हाला जिकडे जायचे आहे तिकडे बिनधास्त जा, परंतु राधा तुमच्याबरोबर येणार नाही. राधा तुमच्याबरोबर येणार नाही. इंद्राने वेदिका आणि राधाला स्पष्ट केले. तर बघूयात पुढील भागात राधा ट्रिपला जाते की नाही. मित्रांनो, तुम्ही माझ्या स्टोरीला भरभरून प्रतिसाद देत आहात. हा भाग टाकण्यासाठी खूपच उशीर झाला, त्यासाठी क्षमस्व. काही पर्सनल वर्कलोडमुळे मला स्टोरी लिहिता आली नाही, परंतु येथून पुढे तुम्हाला रेग्युलर नवीन भाग ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.